Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. इंदापूरमध्ये अजित पवार गटात उभी फूट, आप्पासाहेब जगदाळे शेकडो कार्यकर्त्यांसह करणार शरद पवार गटात प्रवेश. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये महायुती व महाविकास आघाडीकडून ताकद लावली जात आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व पुणे जिल्हा बँकेचे संचालक आप्पासाहेब जगदाळे अजित पवार गट सोडून शरद पवार गटात शेकडो कार्यकर्त्यांसह प्रवेश करणार असल्याने इंदापूरमध्ये अजित पवार गटात उभी फूट पडणार आहे. शरद पवारांनी इंदापूरमध्ये अजित पवार गटाला मोठा धोबी पछाड दिला आहे. आप्पासाहेब जगदाळे, आमदार यशवंत माने व आमदार दत्तात्रय भरणे यांनी गेल्या काही महिन्यांपूर्वी भारतीय जनता पार्टीला बाजूला ठेवून स्वबळावर एखादी अजित पवार गटाची इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीवर सत्ता आणली होती. त्या अगोदर झालेल्या जिल्हा बँकेच्या निवडणुकीत अजित पवार गटाचे आप्पासाहेब जगदाळे बिनविरोध निवडून गेले होते. हेच आप्पासाहेब जगदाळे उद्या स्वतः शरद पवार यांच्या उपस्थितीत तुतारी हाती घेणार आहेत. आप्पासाहेब जगदाळे यांच्या शरद पवार गटात जाण्याने सुनेत्रा पवार यांना मोठा धक्का बसणार असून अजित पवार गटाच्या अडचणीत वाढ होणार आहे. त्यामुळे चालू असलेले लोकसभा निवडणुकीत अजित पवार गटाचे उमेदवार सुनेत्रा पवार यांना निवडून आणण्यासाठी अजित पवारांना मोठी कसरत करावी लागणार आहे, कारण त्यांच्याच गटातील एक एक मोहरे शरद पवार गटात आता सामील होत आहेत. इंदापूरवरून आपले प्रतिनिधी अतुल सोनकांबळे, Vishwa twenty four news. Vishwa twenty four news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.